कुठलीही मालिका रंजक होण्यासाठी ट्विस्ट आणले जातात, पण कधी कधी या सततच्या ट्विस्टचा लोकांना कंटाळा यायला लागतो. परिणाम मालिकेच्या TRPवर होतो. पण झी मराठीवरील मालिकेच्या बाबतीत थोडं वेगळं पाहायला मिळालं. अप्पी आमची कलेक्टर ही मालिका ऑगस्ट 2022 मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आली. अप्पी मोठ्या कष्टाने कलेक्टर झाली, पण मालिकेतील कटकारस्थानाला प्रेक्षक कंटाळले. त्यामुळे मालिकेकडे प्रेक्षकांनी पाठ फिरवली. पण जेव्हा मालिका 7 वर्षाचा लीप घेऊन आली, तेव्हा मात्र चिमुरड्या सिम्बाला पाहून मालिका पाहण्यास प्रेक्षकांनी उत्सुकता दर्शवली. त्यामुळे मालिका पाहण्यात इंटरेस्ट वाढू लागला. आता अप्पी आणि अर्जुन एकत्र यावेत म्हणून सिम्बा युक्ती करत आहे. यात तो यशस्वी झालेलाही पाहायला मिळत आहे. पण आता हाच सिम्बा प्रेक्षकांचा निरोप घेताना दिसणार आहे, कारण या हॅपी एंडवर मालिका निरोप घेत असल्याचं स्पष्ट झालं आहे. येत्या 30 जून रोजी अप्पी आमची कलेक्टर या मालिकेचा शेवटचा एपिसोड प्रसारित होत आहे. त्यामुळे प्रेक्षकांनीही नाराजी दर्शवलेली पाहायला मिळत आहे. आता कुठे सिम्बामुळे आम्ही ही मालिका पाहायला लागलो होतो, अशा भावना प्रेक्षक व्यक्त करताना दिसत आहेत. पण लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या आगमनामुळे अप्पी आमची कलेक्टर या मालिकेला प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागत आहे. दरम्यान तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेला अजून बरेचसे कथानक बाकी आहेत. त्यामुळे तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या वेळेत बदल करण्यात आले आहेत. येत्या 1 जुलैपासून रात्री 8 वाजता ही मालिका प्रसारित होणार आहे. लाखात एक आमचा दादा ही नव्या धाटणीची मालिका असल्याने प्रेक्षक या मालिकेला प्रतिसाद देतील असा विश्वास श्वेता शिंदे हिला आहे. या मालिकेतून नितीश चव्हाण पुन्हा एकदा नायकाच्या भूमिकेत झळकणार आहे, तर पूजा कारतुडे याची नायिका असणार आहे. या मालिकेमुळे प्रेक्षक अप्पी आमची कलेक्टर सारख्या चांगल्या मालिकेला मुकणार हे आता निश्चित झालं आहे. तर तुम्ही या मालिकेला आणि या मालिकेतील कलाकारांना किती मिस कराल, आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.